राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे गेल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी गेल्या पाच सहा वर्षापासून आपल्या शेतकरी मित्रांना कापूस पिकासंदर्भात इथं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय आणि एकंदरीत मित्रांनो आज आपल्याला सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस तिथं पाहायला मिळते आणि एकंदरीत आपल्याला बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तिथं आपल्याला पोळा असल्याचं पाहायला मिळते. <coughs> आणि पोळ्याला अमावस्या असते मित्रांनो, आणि आपल्या अमावस्येला आपल्या कापूस पिकावरती कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, फवारणी घेण्यापूर्वी फवारणी का घ्यावी याचीसुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांचा कापूस वीस ते दहा वीस मे ते दहा जूनच्या आसपास पंधरा जूनच्या आसपास लागवड झालेली, तर त्या शेतकऱ्यांचा जो काही कापूस पीक आहे तर त्या या अवस्थेत असेल, बऱ्यापैकी साठ सत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास त्या शेतकरी मित्राचा कापूस तिथं गेलेला असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये जर तुम्ही एकंदरीत विचार केला तर आपल्या कापूस पिकाला पातेधारणा फुलधारणा अवस्था तिथं चालू झालेली असते आणि या टायमामध्ये पातेधारणा आणि फुलधारणा अवस्था अवस्थेमध्ये आपल्याला एक सगळ्यात मोठं आपल्या कापूस पिकाच्या उत्पादनामध्ये जे घट करतं तर ती म्हणजे बोंडअळी. जो काही बोंडअळीचा पतंग असतो तर तो याच काळामध्ये अंडी घालून जातो आणि एकंदरीत आपल्या कापसाचे जे काही बोंड आहेत तर ते खराब झालेले पाहायला मिळतात. आता तुम्ही म्हणता अमावस्येलाच फवारणी का करणं गरजेचं आहे? मित्रांनो, अमावस्येला जास्तीत जास्त, आता याच्या मागे काही सायन्स किंवा विज्ञान नाही, परंतु तुम्ही कधीही निरीक्षण करा, अमावस्या अमावस्या झाल्यानंतर चार पाच दिवसाच्या आतमध्ये आपल्याला जास्तीत जास्त रस शोषण करणाऱ्या किडी आणि त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही अळी असतात तर त्या अळींचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त जो काही प्रादुर्भाव आहे तर तो अमावस्येनंतर आपल्या पिकावरती झालेला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे अमावस्येचं महत्त्व फार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला, ज्या शेतकरी मित्रांनी वीस पंचवीस तीस जूनच्या आसपास एक दोन जुलैच्या आसपास कापूस पिकाची लागवड केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी शक्यतो ही जी अमावस्येची फवारणी आहे तर ती फायद्याची ठरणार नाही. अशा शेतकऱ्यांसाठी ज्यांचा कापूस उशिरा लागवड झालेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी जी येणारी पुढची अमावस्या आहे तर ती आपल्याला परफेक्ट ठरू शकते. परंतु आर्ली लागवड झालेल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आज मी जी फवारणी सांगतोय कापूस पिकावरती तर ती फवारणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, फवारणीमध्ये आपल्याला एक चांगल्या दर्जेचं कीटकनाशक म्हणजेच अळीनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, दोन अळीनाशकं सांगतो, दोन अळीनाशकापैकी कोणतंही एक अळीनाशक निवडा. निश्चितच याच्या अगोदर सुद्धा मी याच वर्षी या कापूस पिकाच्या फवारणीमध्ये सांगितले असेल, परंतु वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपल्याला वेगवेगळे औषधं असतात तर ते वापरणं तिथं गरजेचं आहे. सध्याच्या काळामध्ये तुम्ही सुमिटोमो कंपनीचं मेशी या नावाच्या अळीनाशकाचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस प्लस फेनिओपरमेथ्रिन हा घटक आहे, म्हणजे प्रोपेक्स सुपर प्लस डेनिटॉल यांचं एकत्रित कॉम्बिनेशन आपल्याला मेशी या कीटकनाशकामध्ये केलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही तीस मिली मेशी या अळीनाशकाचा वापर करू शकता. बोंडअळी, त्याच्यासोबतच बोंडअळीचे जे काही अंडी असतात तर ते सुद्धा मारण्यासाठी हे जे काही मेशी कीटकनाशक आहे तर ते फायद्याचं ठरू शकतं. जर मेशी उपलब्ध नसेल तर तुम्ही तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी जे प्रोपेक्स सुपर येतं तर प्रोपेक्स सुपरचा सुद्धा तिथं वापर हा करू शकता. या दोन औषधापैकी कोणतंही एक औषध निवडा आणि निश्चितच सध्याच्या काळामध्ये तुमच्या कापूस पिकाचे जे काही पानं आहेत तर ते पाठीमागच्या बाजूनी तपकिरी रंगाचे झालेले असेल, चाटल्यासारखे झालेले असेल तर अशा टायमाला आपल्या कापूस पिकावरती जो काही थ्रिप्स आहे तर त्या थ्रिप्सचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आहे असं आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. थ्रिप्स नियंत्रित करण्यासाठी एक चांगलं कीटकनाशक आपल्याला मेशी किंवा प्रोपेक्स सुपर सोबत वापरणं गरजेचं आहे. थ्रिप्सला कंट्रोल करण्याचं सगळ्यात टॉपचं जे कीटकनाशक आहे तर ते आहे घरडा केमिकल कंपनीचं पोलीस. मित्रांनो हेच वापरा असं काही पार्ट नाही. याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड चाळीस, फिप्रोनिल चाळीस टक्के असं एकत्रित कॉम्बिनेशन पाहायला मिळतं. पोलीस येत आहे किंवा बायर कंपनीचं लॅसेंटा येत आहे, या दोन औषधापैकी कोणतंही एक औषध वापरा. शक्यतो मी रेग्युलर याचं आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी प्रमाण सांगत असतो, परंतु आपल्याला ऑलरेडी एक कीटकनाशक आपण याच्यामध्ये घेत आहोत तर चार ते पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही पोलीस किंवा लॅसेंटाचा वापर करू शकता. जर आठ ते दहा ग्रॅमपर्यंत गेले आणि तुम्ही प्रोपेक्स सुपर किंवा मेशी जर वापरलं तर कदाचित आपल्या पिकाची जी पानं आहेत तर ते कडक होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रमाण आपल्याला योग्य आणि योग्य वेळेवर योग्य कॉम्बिनेशनसोबत तिथं वापरणं तितकंच गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो सध्या जर विचार केला सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, बावीस ऑगस्टपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे जो काही पाऊस आहे तर तो काही हवामान अभ्यासकांनी सांगितलेला आहे. त्याच्या अनुसारानुसार जर एकंदरीत विचार केला तर जास्त पाऊस जर चालू असेल किंवा पाऊस होणार असेल तर अशा टायमाला आपल्याला एखादं चांगलं बुरशीनाशक वापरायचं आहे. मित्रांनो चांगलं वापरा किंवा साधं वापरा. चांगल्यामध्ये जर विचार केला तर एक एंड एंडोफिल कंपनीचं अवतार या नावाचं बुरशीनाशक येत आहे. तुम्ही अवतारचा वापर करू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. जास्त काही महाग नाही मित्रांनो. कोस्टडिया सांगन, ॲमिस्टार टॉप सांगन यांसारखे बुर नेटिव्ह सांगू शकतो. यांसारखे बुरशीनाशकाचा आपल्या कापूस पिकावरती म्हणावं तेवढा फायदा होणार नाही, कारण हे थोडे कॉस्टली जातात. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या कापूस पिकावरती जे काही स्वस्त फवारणी आहेत तर ते करून घेणं गरजेचं आहे. एकतर अवतार वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो साप पावडर या नावाचं सुद्धा यू पी एल कंपनीचं बुरशीनाशक आहे. अवतार किंवा साप पावडर प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी चाळीस मिली तिथं फवारणीमध्ये वापर हा करू शकता. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो जर तुमच्या कापसाची हाईट बऱ्यापैकी साडेतीन चार फुटाच्या आसपास सध्याच्या काळात गेलेली असेल तर काही कालावधीसाठी तुमच्या कापसाची जी उंची आहे तर ती थांबवणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी दहा ते पंधरा दिवसासाठी तुमच्या कापसाची उंची तुम्ही थांबवू शकता. याचा फायदा तुमच्या कापूस पिकाच्या ज्या काही फळफांद्या आहेत तर त्या वाढीसाठी, कापसाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी तिथं झालेल्या पाहायला मिळतील. तुम्ही चमत्कार या पी जी आरचा वापर करू शकता पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो हाईट फक्त दहा ते पंधरा दिवसासाठी थांबते आणि एकंदरीत आपल्याला जास्तीत जास्त फायदा फुलधारणा पातेधारणा होण्यासाठी झालेला पाहायला मिळतो. तुम्ही चमत्कार वापरू शकता किंवा सुमिटोमो कंपनीचं टाबोली या पी जी आर या पी जी आरचा सुद्धा वापर करू शकता पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. जास्तीत जास्त फुलधारणा वगैरे होण्यासाठी हा फायदा होऊ शकतो. मित्रांनो एक कीटकनाशक अळी नियंत्रण करण्यासाठी, एक कीटकनाशक थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी, एक बुरशीनाशक पातेगळ वगैरे थांबवण्यासाठी आणि एक पी जी आर जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी.
सध्या पाऊस चालू आहे सगळीकडे, तर तुम्ही एखादं साधं सिलिकॉन बेस्ड स्टिकर फवारणीमध्ये आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही सध्याच्या काळामध्ये पोळा अमावस्येला फवारणी करू शकता. अमावस्येच्या एक दोन दिवस अगोदर किंवा अमावस्येच्या एक दोन दिवस नंतरपर्यंत सुद्धा तुम्ही ही जी काही फवारणी आपल्या कापूस पिकावरती करून घ्या. या फवारणीचा तुम्हाला कसा फायदा होतोय मला खाली कमेंट करून सांगा. आपले व्हिडिओज पाहून तुम्हाला काही फायदा होतोय का, तर ती सुद्धा एखादी चांगली कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत रामराम.